नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. नागालँड करार हा शांततेसाठी गेली सोळा वर्ष सातत्याने सुरू असलेल्या प्रयत्नांची फलश्रुती, पंतप्रधान. संसदेच्या कामकाजात व्यत्यय आणणाऱ्या पंचवीस काँग्रेस खासदारांचं पाच दिवसांसाठी निलंबन. डोक्यावरून मैला वाहून नेण्याच्या पद्धतीने मार्च दोन हजार सोळापर्यंत उच्चाटन झालं पाहिजे, मुख्यमंत्री. ठाण्यातील बी केबिन परिसरात काल रात्री कृष्णा निवास इमारत कोसळून झालेल्या दुर्घटनेत अकरा ठार. आणि भारतीय पुरुष हॉकी संघाचा फ्रान्सवर दोन विरुद्ध शून्य गोलनी विजय. नमस्कार, बातम्या विस्ताराने. नागालँडमध्ये गेल्या कित्येक वर्षांपासून धुमसत असलेल्या बंडखोरीला विराम देऊन तिथे शांतता प्रस्थापित करण्याच्या उद्देशाने केंद्र सरकारने काल ऐतिहासिक पाऊल उचललं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत काल भारत सरकार आणि Nationalist Socialist Council of Nagaland या फुटीरतावादी संघटनेत महत्त्वपूर्ण शांतता करार झाला. संघटनेचे प्रमुख टी मुईवाह, केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यावेळी उपस्थित होते. शांततेसाठी गेली सोळा वर्ष सातत्याने सुरू असलेल्या बोलण्यांची फलश्रुती हे या कराराचं वैशिष्ट्य म्हणता येईल. नॅशनलिस्ट सोशालिस्ट काउन्सिल ऑफ नागालँडनं युद्धबंदी कराराचं नेहमीच पालन केलं आहे. हा करार केवळ समस्येचं निराकरण नसून नव्या भविष्याच्या वाटचालीची सुरुवात आहे, असं पंतप्रधान यावेळी म्हणाले. ईशान्य भारतामध्ये शांतता राखण्याच्या दृष्टीने या घडामोडीला ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झालं आहे.
में आगे बढ़ाएगा. एन एस सी एन देश के उन लोगों के लिए भी मार्गदर्शक बनेगा जो गलत रास्ते से निकल करके सही रास्ते पर आना चाहते होंगे, तो न सिर्फ नागालैंड का भविष्य लेकिन भारत में जहां जहां हिंसक घटनाओं के कारण परेशानियां हो रही हैं, उनका भविष्य बनाने में भी नागालैंड बहुत बड़ी भूमिका अदा करेगा.
ललित मोदी आणि व्यापम घोटाळ्याच्या पार्श्वभूमीवर परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज, राजस्थानच्या मुख्यमंत्री वसुंधरा राजे आणि मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांच्या राजीनाम्याच्या मागणीवरून कालही संसदेत गदारोळ झाला. सभागृहात घोषणा फलक उंचावून कामकाजात वारंवार व्यत्यय आणणाऱ्या काँग्रेस पक्षाच्या पंचवीस सदस्यांना लोकसभेच्या अध्यक्षा सुमित्रा महाजन यांनी काल पाच दिवसांसाठी निलंबित केलं. यात हिंगोलीचे खासदार राजीव सातव यांचाही समावेश आहे.
या दोन्ही प्रकरणांवर पंतप्रधानांनी स्वतः निवेदन देऊन सरकारची भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी विरोधकांनी लावून धरली. अखेर गदारोळ चालूच राहिल्याने अध्यक्षांनी लोकसभेचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब केलं. राज्यसभेतही विरोधकांनी या मुद्द्यांवर गदारोळ केल्याने सभागृहाचं कामकाज आधी दोन वाजेपर्यंत आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब झालं. विरोधकांनी केलेले आरोप निराधार आहेत असं निवेदन परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी केलं. आयपीएलचे माजी अध्यक्ष ललित मोदी यांना प्रवास परवाना देण्याबाबत आपण ब्रिटिश सरकारला विनंती केली नाही असं त्यांनी स्पष्ट केलं. प्रशासनातल्या विविध विभागांना दिलेल्या उद्दिष्टांची पूर्तता केवळ कागदावर न दिसता त्याचा लाभ तळागाळातल्या जनतेला होण्यासाठी प्रयत्न करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रशासनाला दिले आहेत. मंत्रालयात दर महिन्याच्या पहिल्या सोमवारी होणाऱ्या लोकशाही दिनाच्या निमित्ताने मुख्यमंत्री बोलत होते. मुख्यमंत्र्यांनी प्रशासनाच्या विविध विभागांच्या कामाचा आढावा यावेळी घेतला. राज्यातल्या बेघर आदिवासींना घरकुल योजनेअंतर्गत दहा हजार पक्की घरं बांधून देण्याचं तसंच आदिवासी विभागातल्या शिष्यवृत्त्यांमधले गैरप्रकार थांबवण्यासाठी विशेष चौकशी समिती स्थापन करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले. सामाजिक न्याय विभागाकडे प्रलंबित असलेली जात प्रमाणपत्र पडताळणीची सत्तर हजार प्रकरणं निकाली काढावीत अशा सूचना मुख्यमंत्र्यांनी केल्या. ही कार्यवाही येत्या तीन महिन्यात होणं अपेक्षित आहे असं ते म्हणाले. डोक्यावरून मैला वाहून नेण्याच्या पद्धतीचं उच्चाटन मार्च दोन हजार सोळापर्यंत झालं पाहिजे असं मुख्यमंत्री म्हणाले. सर्वांना विजेचा अखंडित पुरवठा मिळावा यासाठी वीज वितरणासाठीच्या पायाभूत सुविधांमध्ये सुधारणा करणं आवश्यक आहे असं फडणवीस यांनी सांगितलं. एफ टी आय I अर्थात भारतीय चित्रपट आणि दूरचित्रवाणी संस्थेच्या अध्यक्षपदी गजेंद्र चौहान यांच्या नियुक्तीमुळे उद्भवलेल्या वादाला राजकीय रंग देऊ नये असं आवाहन केंद्रीय माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री राज्यवर्धन राठोड यांनी केलं आहे. चौहान यांच्या नियुक्तीमुळे नाराज झालेल्या विद्यार्थ्यांनी बारा जूनपासून संप पुकारला असून काल त्यांनी नवी दिल्लीत जंतर मंतर इथे निदर्शनं केली. त्या पार्श्वभूमीवर राठोड बोलत होते. एफ टी आय I ही एक महत्त्वपूर्ण संस्था असून तिला अधिक बळकट करण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे. मात्र चर्चा आणि बैठकीच्या मार्गानेच ही समस्या सुटू शकेल हे विद्यार्थ्यांनी ध्यानात घ्यावं असं राठोड म्हणाले.
एक पॉलिटिकल एंगल दे देना ये कहीं की समझदारी नहीं है। और एक इंस्टीट्यूशन दिल्ली में आके हड़ताल करे और उसके अंदर कांग्रेस वाले शामिल हो, ये भी कोई समझदारी बात नहीं है। अगर इस मसले को सुलझाना है तो इसको स्टूडेंट और सरकार या एडमिनिस्ट्रेशन साथ में बैठकर ही सुलझा सकती है। एफ टी I I को आगे ले जाने के लिए, एफ टी I I को दुनिया विश्व के अंदर टॉप टेन का इंस्टीट्यूट बनाने के अंदर अगर कोई कदम उठाने हैं, अगर उस पर चर्चा हो तो हम सब सबके साथ चर्चा करने को तैयार हैं और इसके अंदर भी हम स्टूडेंट्स के साथ चर्चा करने को तैयार हैं और चर्चा चल भी रही है।
आप स्टूडेंट से पूछिए कि क्या चर्चा नहीं चल रही। ऐसे ऐसे निर्णय हुए हुए हैं वहां पर एफ टी I I के अंदर। जैसे मैं आपको उदाहरण दूं कि तीन साल तक वहां स्टूडेंट जो पढ़ाई करते हैं उनके लिए सब्सिडी है, वो थोड़ा बहुत पैसा देते हैं, और तीन साल के बाद अगर आप पास आउट ना हो तो आपको सौ प्रतिशत सब्सिडी, आप रहिए वहां पर। और ऐसे दो हज़ार आठ से दो हज़ार नौ के स्टूडेंट्स आज तक एफ टी I I के अंदर बैठे हुए हैं जो पास आउट नहीं हुए हुए। उसी के साथ साथ चालीस स्टूडेंट ऐसे थे जो जो पास आउट भी हो गए थे लेकिन उसके बावजूद भी इंस्टीट्यूट के अंदर ठहरे हुए थे। अब जो रिसोर्सेज होते हैं इंस्टीट्यूट के, वो रिसोर्सेज सिर्फ वहां के स्टूडेंट्स के लिए होते हैं और एक निर्धारित समय होता है।
राज्यातल्या तेवीस जिल्ह्यांमधल्या ग्रामपंचायतीची सार्वत्रिक आणि पोटनिवडणूक आज होत आहे. ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, धुळे, अहमदनगर, नंदुरबार, जळगाव, पुणे, सातारा, सोलापूर यासह औरंगाबाद, हिंगोली, परभणी, उस्मानाबाद, जालना, चंद्रपूर, नागपूर, अकोला, बुलढाणा आणि वाशिम या जिल्ह्यात या ग्रामपंचायत निवडणुका होत आहेत. साताऱ्यात एकशे साठ ग्रामपंचायतीच्या निवडणुका बिनविरोध झाल्या आहेत. कराड आणि माण तालुक्यात मात्र ही निवडणूक अटीतटीची होईल अशी अपेक्षा आहे. धुळे जिल्ह्यात दोनशे सोळापैकी एकावन्न ग्रामपंचायतींची निवडणूक बिनविरोध झाली आहे. या मतदानासाठी सर्वत्र चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. मुंबईचे आद्य शिल्पकार म्हणून ज्यांना ओळखलं जातं त्या जगन्नाथ शंकरशेठ उर्फ नाना शंकरशेठ यांच्या दीडशेव्या पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या नियोजित स्मारकाचं भूमिपूजन तसंच त्यांच्या अर्धपूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण काल राज्यपाल चे विद्यासागर राव यांच्या हस्ते मुंबईत वडाळा इथे झालं. शिवसेना कार्याध्यक्ष उद्धव ठाकरे, महापौर स्नेहल आंबेकर, खासदार राहुल शेवाळे तसंच जगन्नाथ शंकरशेठ प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुरेंद्र शंकरशेठ उपस्थित होते. आधुनिक मुंबईच्या उभारणीत जमशेदजी जीजीभॉय, दाव Bhau Daji Lad, David Sassoon, John Wilson, न्यायमूर्ती बदरुद्दीन तय्यबजी यासह अनेकांचा मोलाचा वाटा होता असे गौरवोद्गार राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी काढले. नाना शंकरशेठ हे केवळ एका जातीचे नव्हते तर ते सर्व समाजाचे नेते होते. असं एकही क्षेत्र नव्हतं की जिथे नानांनी काम केलं नाही असे गौरवोद्गार शिवसेना कार्याध्यक्ष उद्धव ठाकरे यांनी यावेळी काढले. तसंच मुंबई सेंट्रल रेल्वे स्थानकाला नाना शंकरशेठ यांचं नाव द्यावं अशी मागणी त्यांनी यावेळी केली. ठाणे शहरातील नौपाडा परिसरातल्या बी केबिन भागातील कृष्णा निवास ही तीन मजली इमारत काल रात्री दोन वाजता पत्त्याच्या बंगल्याप्रमाणे कोसळली. या दुर्घटनेत आतापर्यंत अकरा जण ठार झाले आहेत असं आमच्या वार्ताहरांनी कळवलं आहे. या दुर्घटनेत जखमी झालेल्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून ढिगाऱ्याखाली आणखी काही जण अडकल्याची भीती व्यक्त होत आहे. ठाणे महानगरपालिका, अग्निशमन दल तसंच राष्ट्रीय आपत्ती निवारण दलाचे जवान घटनास्थळी दाखल झाले असून मदत आणि बचाव कार्य युद्धपातळीवर सुरू आहे.
ही सकाळी आम्हाला माहिती मिळाली साधारणतः दोन पंचावन्नला ठाणे डी डी एम ओकडून की ठाण्याच्या नौपाडा भागात बी केबिन एरिया आहे, तिथे G plus three storey building कोसळलेली आहे. त्यानंतर तुरंत आम्ही आमची टीम तीन वाजून वीस मिनिटांनी तिथून मार्च केली आणि चार वाजून दहा मिनिटांनी टीम इथे पोहोचली आहे. आल्याबरोबर आम्ही परिस्थिती काय आहे याची पाहणी केली. त्यानंतर आमच्याकडे जे विशेष डॉग स्क्वॅड आहे, श्वान पथक, जे जिवंत लोकांना डेब्रीज खाली फसलेला शोधू शकतं, त्याचा वापर केला आणि त्याने ज्या ठिकाणी दाखवलं त्या ठिकाणी सर्च सुरू केल्याबरोबर एन डी आर एफला आल्याबरोबर पाच जिवंत लोक सापडलेली आहेत. त्याच्या व्यतिरिक्त तीन लोक जी आहेत ती मला वाटतं ठाणे फायर ब्रिगेड आणि आम्ही जॉईंटली त्याच्यामध्ये अनकॉन्शियस स्टेटमध्ये सापडलेले आहेत, तर त्यांना आता हॉस्पिटलमध्ये पाठवलेलं आहे. त्यांच्याविषयी माहिती अधिक आपल्याला जे हॉस्पिटल.
पन्नास वर्ष जुन्या कृष्णा निवास इमारतीत चार कुटुंब राहत होती आणि ही दुर्घटना घडली तेव्हा सर्व रहिवासी झोपेत होते. ठाणे महानगरपालिकेने ही इमारत धोकादायक घोषित केली होती. या इमारतीच्या तळमजल्यावरील दुकानात नूतनीकरणाचं काम सुरू होतं असं समजतं. सोलापूर इथे काल काँग्रेसच्या वतीने भटक्या विमुक्त समाजाचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांनी मेळाव्याला मार्गदर्शन केलं. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचविसाव्या जयंतीनिमित्ताने काँग्रेसच्या वतीने सोलापूर जिल्ह्यात दलित मागासवर्गीयांचा मेळावा घेण्यात येणार असून या माध्यमातून समाजाचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न राहील असं शिंदे यांनी यावेळी सांगितलं. दलित मागासवर्गीयांना संघर्ष केल्याशिवाय जीवनात काहीच मिळत नाही असं ते म्हणाले. दलितांना न्याय मिळवून देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनाही संघर्ष करावा लागला होता असं शिंदे यांनी सांगितलं. पंडित नेहरूंनी भटक्या विमुक्तांना बंदिस्त कुंपणातून बाहेर काढून माणूस म्हणून जगण्याचा हक्क मिळवून दिल्याचं शिंदे म्हणाले. हॉकी. युरोपच्या दौऱ्यावर असलेल्या भारतीय हॉकी संघाने आपल्या दौऱ्याची सुरुवात विजयाने केली. फ्रान्सबरोबर काल झालेल्या हॉकी सामन्यात भारतीय संघाने दोन शून्य असा विजय मिळवला. सामन्याच्या पूर्वार्धात भारताच्या सिंगेलसाना सिंगनं पहिला गोल केला, तर उत्तरार्धात एस व्ही सुनीलने दुसरा गोल केला आणि भारताला आघाडी मिळवून दिली. फ्रान्सने गोल करण्याचा आटोकाट प्रयत्न केला, मात्र भारतीय संघाने त्यांना ती संधी मिळू दिली नाही. त्यामुळे हा सामना भारताने दोन शून्य असा जिंकला. क्रिकेट. श्रीलंकेत होणाऱ्या तीन कसोटी क्रिकेट सामन्यांसाठी भारतीय क्रिकेट संघ कोलंबोत पोहोचला आहे. कर्णधार विराट कोहलीच्या नेतृत्वाखाली भारतीय संघाचा हा दुसरा दौरा आहे.
श्रीलंकेत बावीस वर्षांनंतर कसोटी क्रिकेटमध्ये विजय मिळवणं हे भारतीय संघाचं ध्येय असेल. येत्या सहा ऑगस्टपासून भारतीय खेळाडू तीन दिवसीय सराव सामना खेळतील. त्यानंतर बारा ऑगस्टला पहिला कसोटी सामन्याला सुरुवात होईल. दुसरा कसोटी सामना वीस ऑगस्टला तर तिसरा कसोटी सामना अठ्ठावीस ऑगस्टला कोलंबोमध्ये खेळला जाणार आहे. हवामान. येत्या चोवीस तासात कोकण, उत्तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी तर दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. नागालँड करार हा शांततेसाठी गेली सोळा वर्ष सातत्याने सुरू असलेल्या प्रयत्नांची फलश्रुती, पंतप्रधान. संसदेच्या कामकाजात व्यत्यय आणणाऱ्या पंचवीस काँग्रेस खासदारांचं पाच दिवसांसाठी निलंबन. डोक्यावरून मैला वाहून नेण्याच्या पद्धतीने मार्च दोन हजार सोळापर्यंत उच्चाटन झालं पाहिजे, मुख्यमंत्री. ठाण्यातील बी केबिन परिसरात काल रात्री कृष्णा निवास इमारत कोसळून झालेल्या दुर्घटनेत अकरा ठार. आणि भारतीय पुरुष हॉकी संघाचा फ्रान्सवर दोन विरुद्ध शून्य गोलनी विजय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.